ठिकाणी आपण आज पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणावर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केलेला आहे. मित्र, आपला सर्वांना ज्ञात आहे की योगामुळं आपल्या शरीरामध्ये फार फरक पडतात. पहिला फरक पडतो तो आपल्या विचारसरणीमध्ये. खरं तर आम्ही हा योग दहा वर्षापासून नाही, किमान पंचवीस वर्षापासून आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आमचे मार्गदर्शक आदरणीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, तसेच आमच्या मार्गदर्शिका मा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पंचवीस वर्षापासनं आम्ही हा योग दिन साजरा करत आहोत. खरं तर एकच सांगेल की योग हा योग दिनापुरता मर्यादित न राहता हा आयुष्यासाठी मर्यादित झाला पाहिजे, जेणेकरून आपला समाज, आपण स्वतः आणि आपल्या सभोवताली असलेलं वातावरण नक्कीच या निमित्तानं चांगलं होऊन आपला देश याच्यातनं या निमित्तानं एक सुसंस्कारित, आदरातिथ्य असलेला आणि ताकद असलेला देश या ठिकाणी पुढं जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. या निमित्तानं तुम्हाला एक आणखीन गोष्ट सांगावीशी वाटते की आमच्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेतील किमान बेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी आज योग दिनानिमित्त या ठिकाणी योग केलेला आहे. पुनश्च एकदा मी आपणा सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आरोग्य संपन्न जीवन लाभो एवढीच एक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.